महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये चिकाटी आणि मेहनतीच्या जोरावरती यशाची शिखरं पादाक्रांत करत असते. केंद्र आणि राज्य शासनानं महिला बचत गटाच्या माध्यमामधून महिलांना उद्योग आणि व्यवसाय करण्यासाठी प्रोत्साहनपर निधी उपलब्ध करून दिला. याशिवाय बचत गटांच्या माध्यमामधून महिलांना दैनंदिन बचतीची सवय लागली आहे. त्या माध्यमामधून ग्रामीण भारतामधनं देशाची अर्थव्यवस्था बळकट होण्यास हातभार लागतोय. पुरुषांसोबत महिलांना देखील प्रत्येक क्षेत्रामध्ये समान संधी उपलब्ध झाल्या तर देशाची अर्थव्यवस्था अधिकच बळकट होण्यास हातभार लागेल, असं मत यावेळी बोलताना ॲडव्होकेट हरिहर गर्जे यांनी व्यक्त केलंय. पाथर्डी येथे महिला आणि बालकल्याण विकास विभाग, महिला आर्थिक विकास महामंडळ अहमदनगर अंतर्गत हिरकणी लोक संचालित साधन केंद्र पाथर्डी यांच्या वतीनं मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान अंतर्गत नवतेजस्विनी महाराष्ट्र ग्रामीण महिला उद्यम विकास प्रकल्प अंतर्गत बचत गटाच्या वस्तूंचे भव्य प्रदर्शन आणि विक्री तसेच विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. 10 मार्च ते 12 मार्च या दरम्यान अप्पासाहेब राजळे मंगल कार्यालयामध्ये झालेल्या या महोत्सवामध्ये पाथर्डी तालुक्यातील बचत गटांच्या महिला भगिनींनी सहभाग नोंदवला आणि विविध बचत गटांच्या उत्पादनांचे स्टॉल या ठिकाणी लावण्यात आले होते. या स्टॉलला अनेक मान्यवरांनी भेटी दिल्या आहेत आणि बचत गटाच्या उत्पादनांची खरेदी केली आहे. तसेच महिलांच्या कर्तृत्वाबद्दल कौतुक देखील केलंय. यावेळी हिरकणी साधन केंद्राचे व्यवस्थापक बाबासाहेब बांगर, राहुल पाठक, अशोक चौधरी, अमोल पवार, भारती असलकर, अनिता काटकर, हिरा माळवे, स्मिता आगळे तसेच हिरकणी लोक संचलित साधन केंद्र अध्यक्ष अनिता कटारनवरे, विजया दहिफळे, प्रतिभा घोरपडे, दुर्गा जाधव, वर्षा शिरसाट, बेबी शिरसाट, पूजा वाघमारे यांच्यासह मोठ्या संख्येनं महिला भगिनी उपस्थित होत्या.
3 दिवशी आयोजन केलं आहे. तर या 3 दिवसामध्ये आम्ही वेगवेगळ्या प्रकारचं कार्यक्रमांचं आयोजन केलं असून पहिल्या दिवशी स्टॉलचं लावणं आहे, त्यानंतर विक्री आहे आणि आजचा हा आपला दुसरा दिवस आहे. तर या दुसऱ्या दिवशीमध्ये सत्रामध्ये ज्या काही स्टॉलबरोबर आपल्या आरोग्यासाठी आपण कोणत्या गोष्टी केल्या पाहिजे त्यासाठी तृणधान्य महोत्सव आपण तो आयोजित केला आहे. यामध्ये जेणेकरून आपण पूर्वी जे काही खाद्य होतं आपल्यामध्ये पूर्ण गावरान पद्धतीचं होतं आणि त्यामुळं आपलं आरोग्य चांगलं राहायचं, तर त्याचा संदेश देण्यासाठी आज आपण तिरंगा थाळी एक रेसिपी स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर आपल्या लहान लहान मुलांना जर त्यांच्या कलागुणांना जर आपण वाव दिला तर त्यांना एक पुढं आयुष्यामध्ये चांगल्या प्रकारची संधी निर्माण होईल, यासाठी आपण त्यांच्यासाठी पण आज एक संगीत स्पर्धा आणि गायन स्पर्धा, विविध स्पर्धांचं आयोजन केलं आहे.
त्याचबरोबर आज आपण जे काही महिला बचत गट आहे, कोणतीही महिला, आपण प्रत्येक वेळेस असं म्हणतो की पुरुषाच्या पाठीमागे जे काही सहकार्य असतं म्हणजे महिलेचं असतं, परंतु असं नाही आहे. दोन्ही गोष्टी जर सारख्या असतील तर ती गोष्ट कोणालाही साध्य करता येते. तर याच अनुषंगाने आमच्या जे काही महिला बचत गट तालुक्यामध्ये 10 ते 12 वर्षापासून चालू आहे, याच्यासाठी आम्हाला पुरुषांचं पण सहकार्य लाभलेलं आहे प्रत्येक गावामधून. तर त्या अनुषंगाने आज आम्ही त्या पुरुषांचा सन्मान सोहळा पण आज आपण इथं आयोजित केला आहे.
आणि शहरी भागामध्ये 150 गट आहेत. याचं काम करत असताना बचत गटातील महिलांना स्वतःचा स्वयंरोजगार व रोजगार उपलब्ध असावा या दृष्टीने हा महोत्सव ठेवलेला आहे. आणि या महोत्सवासाठी पाथर्डी तालुक्यातील ग्रामीण भागातल्या, शहरी भागातल्या काही महिलांनी गटामधून काही व्यवसाय चालू केलेले आहेत, काही प्रोडक्ट चालू केलेले आहेत आणि त्याला हे विक्री सेंटर उभा केलेले आणि या विक्री केंद्रामधून त्या महिलांना पाठबळ भेटावं यासाठी इथे आज आपण हा 3 दिवसीय महोत्सव ठेवलेला आहे.
वृत्तसंकलन विभाग, सी 24 तास, पाथर्डी.